गायत्री भंगाळे धनशक्तीच्या समोर जनशक्ती जिंकलेली आहे. एक गरीब घरची मुलगी जिंकलेली आहे. तिनं चांगल्या चांगल्या लोकांना धूळ चारलेली आहे आणि जनतेने सुद्धा, सामान्य जनता आणि सामान्य जे नागरिक असतात हे कोणाला तख्तावर बसवायचं, कोणाला मोठं करायचं, कोणाला आडवं करायचं, पाळायचं, ते जनतेच्या हातात असतं. कोणी राजा नसतो, जनता ही राजा असते. हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे असं माझं मत आहे.
भाऊ, नऊ वर्षानंतर आपलं पुन्हा कमबॅक झालेलं आहे. भुसावळ शहरामध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे, काय सांगणार?
ऍक्च्युअल मध्ये पाच वर्षानंतरच कमबॅक होणार होतं, पण चार वर्ष वाया गेले. आलं लक्षात? लोक चार वर्षापासून वाट पाहत होते या संधीची आणि लोकांना संधी मिळाली, लोकांनी त्या संधीचं सोनं केलं. आता भुसावळकरांचं जे काही विकासाच्या दृष्टिकोनातून करायचं असेल ते आम्ही सर्व प्रकारचा, सर्व पद्धतीचा विकास भुसावळमध्ये करू की जेणेकरून लोकांना ज्या त्रास होतोय पाण्यापासून, रस्त्यापासून, गटारीपासून आणि जे बोगस रस्ते करायचे, ठेकेदारी पद्धती आहे, ते बोगस ठेकेदारी पद्धत बंद करणार आणि चांगल्या लोकांना चांगल्या क्वालिटीचे कामं करण्यासाठी आम्ही प्रोत्साहित करणार आणि सामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे असा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार.